नमस्कार, मी समीक्षा आल्हाट. आपल्या यूट्यूब चॅनेलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आजचा विषय असा आहे की लाडक्या बहिणीची ई-केवायसी करायची. लाडक्या बहिणीची ई-केवायसी कशी करायची? तर सगळ्यात पहिलं आपली लाडक्या बहिणीची वेबसाईटवर जायचं, www.com Ladki Bahin वगैरे ladkibahin.com करायचं. तिथं डायरेक्ट वेबसाईट येईल. वेबसाईट आल्यानंतर मग आपला आधार कार्ड नंबर टाकायची. आधार कार्ड नंबर टाकायचा ऑप्शन आहे तिथे, आधार कार्ड नंबर टाकायचा. त्याच्यानंतर मग कॅपचा येईन. कॅपचा जो जसा आहे तसा राईट करायचा, करेक्ट, थोडाही चुकवायचा नाही, तर ते चुकलं जाईल. ते पुन्हा पुन्हा येतो कॅपचा चुकलं तरी पण. पण कॅपचा व्यवस्थित टाईप करायचा. कॅपचा झाल्यानंतर पुढंची प्रोसेस सबमिट करून टाकायची. सबमिट केल्यानंतर मग OTP जाईल. OTP तेव्हाच येईल जेव्हा तुमचा आधार कार्ड तुमच्या मोबाईल नंबरशी लिंक असेल. मोबाईल नंबरशी लिंक असेल. OTP जसाच्या तसा एकदम करेक्ट टाकायचा. त्याला 9-10 मिनिट आपल्याला वेळ दिलेला आहे. 9 मिनटाच्या आतमध्ये कधीही तो OTP येऊ शकतो. मग तो OTP टाकायचा. त्यानंतरची प्रोसेस अशी असेल की आपले वडील किंवा पती किंवा मग ज्या विधवा महिला आहेत त्यांचे, म्हणजे मिस्टर वारले आहेत, त्यांनी मुलाचं लावलं तरीही चालेल आधार कार्ड, किंवा मग इतर कोणी नातेवाईक असेल त्याचं आधार कार्ड लावलं तरीही चालेल. मग त्याचं आधार कार्ड लावायचं. फक्त त्या माणसाचा नंबर त्याच्या फोन नंबरशी, आधार कार्डचा नंबर त्याच्या फोन नंबरशी लिंक असला पाहिजे, तरच त्याला OTP जाईल. म्हणजे हे झालं विधवाचं. आणि आपले पती किंवा आपले वडील जे असेल त्यांचं आधार कार्ड त्यांच्या मोबाईल नंबरशी लिंक पाहिजे, तरच OTP जाईल. आणि तो OTP तिथं टाईप करायचा आणि त्याच्यानंतर मग सबमिट करायचा. आणि ई-केवायसी इतकी सोपी, ती लगेच ई-केवायसी होऊन जाते. सबमिट केल्यानंतर ती ई-केवायसी डन होऊन जाते. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला लाडक्या बहिणीची लिंक शेअर करते. त्यावर जाऊन, त्यावर क्लिक करून तुम्ही ना घरच्या घरी फॉर्म भरू शकता. सायबर कॅफेमध्ये जायची गरज नाही. सायबर कॅफेमध्ये जाऊन त्या गर्दीत उभा राहून परत ते म्हणणार तुम्ही थांबा, त्यापेक्षा तुम्ही घरच्या घरी तुम्ही इझिली त्या लिंकवर जाऊन आपल्या फोनमधून लाडक्या बहिणीची KYC करू शकता. धन्यवाद.